नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त देशभरातून चैत्यभूमी दादर येथे येणाऱ्या अनुयायांसाठी बृहमुंबई महानगरपालिकेच्या वतीने विविध सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. या सोयी सुविधांमध्ये दरवर्षी सातत्याने आमूलाग्र सुधारणा आणि वृद्धी होत आहे. तसेच जनसंपर्क विभागाच्या वतीने डॉक्टर आंबेडकर यांच्याशी संबंधित नाविन्यपूर्ण आणि उपयुक्त माहिती अनुयायांना माहिती पुस्तिकेतून उपलब्ध करून दिली जाते. अनुयायांना अधिकाधिक उत्तम प्रकारच्या सेवा सुविधा देण्यासाठी तसेच माहिती पुस्तिकेच्या माध्यमातून नाविन्यपूर्ण आणि उपयुक्त माहिती उपलब्ध करून देण्यासाठी बृहमुंबई महानगरपालिका प्रशासनाकडून केले जाणारे प्रयत्न प्रशंसनीय आहेत, असे गौरवोद्गार भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे अध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांनी काढले. यावेळी मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. अरविंद बनसोडे, MUMBAI REPORTER news. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.